नमस्कार, मी विनय कांबळे. आपण पाहता Republican voice twenty four news, आवाज तुमचा, बातमी आमची. आता मी सध्या देगलूरमध्ये आहे आणि देगलूरमध्ये हे जे नांदेड हैदराबाद जे रोड आहे या ठिकाणीच जे शहरामध्ये एंट्री झाल्याच्या नंतरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सभागृह या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो कशा पद्धतीने या सभागृहामध्ये अनेक धार्मिक कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम आणि या ठिकाणी अनेकांचे लग्न या या सभागृहामध्ये झालेले आहेत. आणि आपण बघू शकतो इथली या, या सभागृहाची अवस्था, घाणीचं साम्राज्य या ठिकाणी या सभागृहामध्ये झालेलं आहे. आपण बघू शकतो कशा पद्धतीचं या ठिकाणी जे घाणीचं साम्राज्य झाले, तुम्हाला मध्ये जाऊन दाखवतो की कशा पद्धतीने या ठिकाणी अवैध धंदे होत आहेत. आणि दुसरे या ठिकाणी जे काही बाहेरचे जे काही मुले येत असतील किंवा जे कोणी असेल या ठिकाणी येऊन घाणीचं साम्राज्य करत आहेत. आणि इथं बघू शकता कशा पद्धतीने इथं पुड्या खाऊन या ठिकाणी पत्ते देखील खेळल्या जात आहेत. आणि एकूण एकूण एकूणच या ठिकाणी बघू शकतो की कशी इकडे अवस्था झालेली आहे या ठिकाणी या सभागृहाची. एकूण आपण बघू शकतो या ठिकाणी दरवाजे आहेत, पण याला व्यवस्थित नगरपालिका प्रशासन आणि इथं जे पोलीस प्रशासन आहे यांनी याकडे दररोज एक तरी पोलीस गाडी या ठिकाणी इकडे व्हिजिट करायला पाहिजे. आणि मुळामध्ये या ठिकाणी जे नगरपालिका प्रशासन आहे त्यांनी हे स्वच्छता करून हे जे काही घाणेरडं साम्राज्य आपण बघू शकतो कशा पद्धतीने इथं लघवी आपला काही वेळापूर्वीच म्हणजे की हे बघा आपण बघू शकतो इथं लघवी केलेलं आहे आणि इथं पुड्या खाऊन या ठिकाणी गुटखे वगैरे खाऊन आणि या तुम्हाला या कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवतो इथं पत्ते देखील खेळत आहेत. आणि हे सगळं घाणेरडं साम्राज्य या ठिकाणी पसरलेलं आहे, आपण बघू शकतोय. आणि इकडे तुम्हाला दाखवतोय की या ठिकाणी अगोदर शाळाही होती आणि आम्ही पहिले आल्यापासून तर बघू शकतोय दारूची बॉटल या ठिकाणी आहेत. इथं दारू कशा पद्धतीने येऊन इथं फक्त हे सभागृह जे symbol of knowledge doctor Babasaheb Ambedkar जे ज्ञानाचं प्रतीक आहे या ठिकाणी याच सभागृहामध्ये या सिद्धार्थनगरमध्ये इथं कशा पद्धतीनं घाणी घाणे साचलेले आहे. आणि पुढे इथे दरवाजे आहेत, आपण वरी पण जाणार आहोत. वरी तर एवढं घाण आहे, मी आता सर्व बघून आलेलो आहे. तुम्हाला दाखवतो या पायऱ्याच्या माध्यमातून वरी जाताना की कशा पद्धतीने थुकून सगळं लाल केलेलं आहे. याचा कलर हे जे काही आहेत इथं जे काही येणारे जे कोणी व्यक्ती असतील या ठिकाणी दारुडे वगैरे येत आहेत आणि या ठिकाणी अवैध धंद्याचं या ठिकाणी ठिकाण मानलेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी आपण बघू शकतोय या ठिकाणी काच फोडलेले आहेत. या ठिकाणी या मोठ्या घाणीचं साम्राज्य आहे या ठिकाणी. तर देगलूर नगर परिषद प्रशासन सीओ यांनी याकडे दखल देऊन गांभीर्यानं इथं जे काही घाण इथं या ठिकाणी या सभागृहात झालेलं आहे, लाज वाटली पाहिजे. या ठिकाणी इथे एक सेवक देखील या ठिकाणी एक कर्मचारी या ठिकाणी या सभागृहामध्ये ठेवलं पाहिजे. आणि या ठिकाणी जे काही दरवाजे वगैरे आहेत त्यांचे जे काही या ठिकाणी कंपाऊंड जरी असलं तरी कंपाऊंड तुटलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी आपण बघू शकतो कशा पद्धतीने हे लघवी वगैरे करून हा या ठिकाणी साचलेले आहे. आणि दुसरी गोष्ट आपण बघू शकतो कशा पद्धतीनं सगळीकडे दारूच्या बाटल्याच आपल्याला इथं पाहायला मिळतील. आणि दुसरीकडे आपण बघू शकतोय जिकडे पाहावं तिकडे सगळे हे घाण सगळी घाण हे या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि मी तुम्हाला कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवू शकतोय की बघा तुम्ही या ठिकाणी लक्ष देऊ शकता की हे जे आहे हे बघा या ठिकाणी हे जे घाण आहे हे लघवी करून सगळं या ठिकाणी जे काय आहे नासधूस करण्याचा प्रयत्न या ठिकाणी अनेक ते कोण आहेत काय आहेत हे कोणालाही माहिती नाही, तरी याकडे पोलीस प्रशासन आणि देगलूर नगर परिषद प्रशासनाने गांभीर्याने दखल घेऊन या ठिकाणी स्वच्छता करण्यात यावी आणि या ठिकाणी जे काय आहे ते क्लीन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून आपण त्यांचं नाव लौकिक आहे, पण हे समाजासाठी खूप महत्त्वाचं हे सभागृह आहे. या ठिकाणी अनेक कार्यक्रम होतात आणि या ठिकाणी जर अशी घाणीचं साम्राज्य होत असेल त्याला सर्वस्व जबाबदार नगरपालिका आहे. नगरपालिका प्रशासन यांनी स्वच्छ करून याला धुवून वगैरे व्यवस्थित झाडून वगैरे करून या ठिकाणी एक कर्मचारी नेमावा. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी की या ठिकाणी जे पोलीस प्रशासन आहे या ठिकाणी संध्याकाळी आणि दुपारी या दोन वेळेस याकडे या सभागृहाच्या या ठिकाणी येऊन व्हिजिट मारावी आणि इथं पेट्रोलिंग करावी, जेणेकरून की इथं जे काही अवैध धंदे किंवा दारू वगैरे जे कोणी असतील ते कोणी दारू पिणार नाहीत आणि हे या सभागृहाचं या ठिकाणी असं हे घाण होणार नाही आणि त्यापासून संरक्षण होईल. अनेक ठिकाणी या ठिकाणी बघू शकतो आपण की या ठिकाणी हे जे आहेत आपण खाली पण बघू शकतोय कशा पद्धतीनं या ठिकाणी घाण करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी शाळा होती अगोदर, पण शाळा नसताना नंतर ही जी दयनीय अवस्था झालेली आहे आपण बघू शकतोय. अनेकाचे इथं गेट असून देखील उपयोग नाही, आपण बघू शकतोय. हे इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघू शकल्या बघू शकत असाल की या ठिकाणी जे गेट आहेत मध्ये येऊन अनेक जे काही इथं समस्या निर्माण होत आहे त्यामागचं एकमेव कारण आहे या ठिकाणी कर्मचारी नसल्या कारणाने या ठिकाणी अवैध धंद्याचा दारू वगैरे अवैधरित्या आपण इथं आणून इथं पियत आहेत आणि या समाजाला समाजातही याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. तरी समाजातील प्रतिष्ठित नागरिकांनी देखील अनेकदा सीओना बोलले असतील का नाही माहिती नाही, पण आम्ही Republican voice twenty four news चॅनलच्या माध्यमातून हे घाण जे साचलेले आहे या ठिकाणी अनेक कार्यक्रम या ठिकाणी होत असतात, तर त्यामुळे याकडे गांभीर्यानं दखल घेऊन सीओ यांनी आणि इथले जे काही प्रशासन आहे पोलीस प्रशासन आणि नगरपालिका यांनी याकडे गांभीर्यानं दखल घेऊन या ठिकाणी ही जी स्वच्छता आहे करण्यात यावी, जेणेकरून हे जे सभागृह आहे समाजाचा उपयोग येईल. आणि त्यांचे जर काही जणांची मागणी आहे इथं जर सभागृह जर नगरपालिका दुरुस्त करत नसेल, इकडे क्लीन आहे हे लावून असल्यामुळे इकडे क्लीन दिसतंय, पण इकडल्या बाजूला सगळं ओपन आहे, त्यामुळं समाजाला जर हे होत नसेल, बघा इथं लघवी देखील केलेली आहे अनेक ठिकाणी लघवी करा म्हणजे की हे सभागृह अवैध धंद्याचं या ठिकाणी केंद्रच बनलेलं आहे. आणि या ठिकाणी जवळच इथं दारूखाना आहे, इथं बा बिअर बार आहे, या ठिकाणी अवैध धंदे बाजूला लगत असल्यामुळे ते जे काही व्यक्ती आहेत या ठिकाणी येतात आणि इथं दारू वगैरे पिऊन इथं लघवी वगैरे लघुशंका करून निघून जात आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये हे घाणीचं साम्राज्य या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत आहे. आणि आपण बघू शकतोय कशा पद्धतीनं या ठिकाणी हे जे अवैध धंद्याचं काम चालू आहे. आणि इकडे बघू शकतोय ह्याची नगरपालिकाने गांभीर्यानं दखल घेऊन या ठिकाणी व्यवस्थित त्यांना डेव्हलपमेंट करले पाहिजे, याचा विकास करायला पाहिजे. तो विकास इथं झालेला मुळात दिसत नाही. या ठिकाणी आपण बाहेरच्या भागी गेल्याच्या नंतर लक्षात येईल की कशा पद्धतीनं या ठिकाणी क- जे काही आहे, या ठिकाणी आता गेट बघू शकतोय, गेट हे तुटलेलं आहे या ठिकाणी. आणि अ, आपण बघू शकतोय की हे जे बाहेरचा देखील भाग आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन की बाहेर जे आहे, बाहेर या ठिकाणी हे बघा, या ठिकाणी देखील ल- लघु लघवीसाठी लोक याच ठिकाणी येतात रस्त्याला. त्यामुळे इथं जे काही मोठी लाईट आहे ते लाईट देखील या ठिकाणी बंद आहे आणि या ठिकाणी ते देखील दुरुस्त करण्यात यावे. अनेकदा मी वारंवार नगरपालिका प्रशासनाला देखील सांगितलं आहे की या ठिकाणी तुम्ही अ, लाईटची देखील व्यवस्था करा, जेणेकरून या त्या लाईटमुळं तरी लाईटिंग असल्यामुळं तर मध्ये कोणी येणार नाहीत. अंधाराचा फायदा घेऊन जे काही कोणी या ठिकाणी घाणीचं साम्राज्य करत आहेत त्या ठिकाणी अ, येऊन अ, त्याचा स- संधी साधून या ठिकाणी दारू वगैरे घेऊन या ठिकाणी व गुटखा अ, म्हणजे या ठिकाणी हे एक केंद्रच या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी अ, प्रशासनाने द दखल घेऊन पोलीस प्रशासनाने, नगरपालिका प्रशासनाने यावर गांभीर्यानं दखल घेऊन योग्य ती त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि हे जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या घाणीतून मुक्त करण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे. Republican voice twenty four news, Deglur.